येस, चालेल.
सर, तुमचे शुभ नाव काय आहे?
माझे शुभ नाव आहे निंबाजी.
तुम्ही कुठे राहता?
मी राहतो खांदा कॉलनी, पनवेल या ठिकाणी.
तुमचे कार्यालय कोणते?
माझे दोन कार्यालय आहेत. एक म्हणजे आमचं मेन कार्यालय पंचायत समिती पनवेल आणि मी जिथे नोकरीला आहे, जिथे काम करतो ते केंद्र काळुंद्रे आणि केंद्र नावडे.
तुमचे पद कोणते?
मी केंद्र प्रमुख पदावर काम करतो. तुम्हाला माहिती का केंद्र प्रमुख? गुड.
तुमच्या कामाचे स्वरूप काय आहे?
व्हेरी गुड, खूप छान प्रश्न विचारला बाळा तू, अभिनंदन तुझं. माझ्या कामाचं स्वरूप असं आहे, शाळांना भेटी देणं, शिक्षकांना मार्गदर्शन करणं, विद्यार्थ्यांनी उत्तम काम केलं असेल त्यांचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, शिक्षकांच्या कामाचं कौतुक करणं, वर्षभर शाळांना ज्या ज्या शैक्षणिक गरजा लागतील त्या पुरवण्यासाठी इतर संस्थांना भेटणं आणि शिक्षकांना उत्तम गुणवत्ता राखण्यासाठी जे जे लागेल, तुमच्यासारखी मुलं आनंदी राहण्यासाठी जे जे लागेल ते ते सगळं करण्यासाठी मला काम करावं लागतं आणि हेच माझ्या कामाचं स्वरूप आहे.
सर, शाळेत गेल्यावर मुले तुमच्याशी कशी वागतात?
खूप छान. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की आज तुम्ही ज्या पद्धतीने वागलात, खूप छान वागलात, माझं स्वागत केलं, तुमचे चेहरे बघून मला आनंद वाटला. मी पण वेळोवेळी ज्या ज्या शाळांमध्ये व्हिजिटला जातो, भेट द्यायला जातो, तिथे तिथे मुलं माझं आनंदाने स्वागत करतात, माझ्या जवळ येतात, माझ्याशी गप्पा मारतात, मला सांगतात काय घडलं, काय शिकलो, सर आम्हाला कोणकोणते उपक्रम आवडतात, तुम्ही आल्यानंतर आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी सांगतो. या सगळ्या गोष्टी मला त्यांनी सांगितल्यानंतर मला त्यांच्याशी बोलायला खूप आवडतं, छान वाटतं माझ्याशी.
तुमचे प्राथमिक शिक्षण कुठे झाले?
वा, छान, मस्त प्रश्न आहे. माझं प्राथमिक शिक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत की नाही, त्यातला नंदुरबार जिल्हा आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये रनाळे नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये माझं प्राथमिक शिक्षण अशा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं.
सर, आम्हाला तुमच्या शिक्षणाचा प्रवास ऐकायचा आहे.
छान, मस्त अगदी. बघा, या बेबीने प्रश्न विचारला, प्राथमिक शिक्षण कुठे झालं? नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा गावात ज्याचं नाव रनाळे, त्या ठिकाणी माझं प्राथमिक शिक्षण झालं. माध्यमिक शिक्षण म्हणजे हायस्कूल मी तिथे शिकलो, कॉलेज मी तिथे शिकलो. त्यानंतर ते सगळं संपवून मी कोकणात आलो. कोकणात आल्यानंतर अलिबागजवळ एक सासवणे नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी मी शिक्षक होण्यासाठी जो कोर्स करावा लागतो D.Ed, तो D.Ed मी पूर्ण केला. त्यानंतर मी नोकरीला लागलो. त्यानंतर मी BA माझं पूर्ण केलं, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, त्यानंतर B.Ed पूर्ण केलं, M.Ed पूर्ण केलं. अशा पद्धतीने मी ज्या ज्या वेळेस मला संधी मिळाली, ज्या ज्या वेळेस मला वाटलं की शिकावं, त्या त्यावेळेस मी शिकत गेलो.
पदव्या घेत गेलो आणि त्याचा वापर तुमच्यासारख्या बालचमूंसाठी करण्यात मला आनंद वाटतो. हा माझा अतिशय छोटासा शिक्षणाचा प्रवास.
तुम्हाला लहानपणी काय व्हावंसं वाटायचं?
हां, लहानपणी मी काय ठरवलं नव्हतं, कारण की माझे वडील शेतकरी होते. फार त्यांना काय असं वाटत नव्हतं की आपल्या मुलाने फार मोठ्या पदावर जावं. त्यांनी शिकावं, नोकरी लागावी, त्याला दोन पैसे कमवावे, हा त्यांचा उद्देश होता. पण जेव्हा मला कळायला लागलं की मला काहीतरी व्हायचं आहे, तेव्हा मला हेच वाटलं होतं की मला शिक्षक व्हायचं आहे.
सर, तुम्ही आम्हाला आज काय संदेश द्याल?
गुड. तुम्ही खूप छान आहात, गुणी आहात. तुम्ही अगदी RTS, BTS परीक्षा असेल, केंद्राचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, तुमचं नाट्यीकरण असेल, तुमचं पारंपरिक गीत असेल, समूहगीत असेल, या संपूर्ण कार्यक्रम मी तुमचे बघितले पळसपीठ पीठामध्ये. तुमच्या शाळेमध्ये तुमच्या दोन्ही मॅडम तुम्हाला खूप छान शिकवतात. तुमचं दोन्ही मॅडमशी खूप छान बॉन्डिंग आहे. तर मी तुम्हाला संदेश काय देईन, एक उत्तम मी संदेश देईन की आयुष्यामध्ये कुठल्याही कामाला शॉर्टकट नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला मोठं व्हायचं असेल, गुणवंत व्हायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. अभ्यास करणं, मनापासून अभ्यास करणं, मोठं होणं आणि स्वतःचं आणि आपल्या आईबाबांचं स्वप्न साकार करणं, हा एक सुंदर संदेश मी तुम्हाला देईन.
धन्यवाद सर, तुमच्याशी बोलून आम्हाला खूप छान वाटले, नवीन प्रेरणा मिळाली. धन्यवाद.
आणि तुमच्याशी बोलून मला खूप आनंद वाटला. असेच गुणवंत व्हा, औक्षवंत व्हा. आयुष्यामध्ये आई वडिलांना त्रास होईल असं कधीच वागू नका. आपल्या शिक्षकांचा कायम अभिमान बाळगा. आपल्या गावाचं नाव तुम्ही रोशन करा, कळलं? आणि सुंदर काम करा, अभ्यास करा, मोठे व्हा. Okay, thank you. खूप छान वाटलं मुलाखत घेऊन. माझ्या आयुष्यातला प्रवास उलगडताना मला आनंद वाटला. Thank you madam, Manasi Bhosale madam.